Guys, welcome back to my new video. आज आपण ब्लॉगिंग करणार आहे सायकल बरोबर, मोठं ब्लॉगिंग मोठं ब्लॉगिंग करणार आहे बीचवरती. मी बीचवरती आलो आहे. आमच्या इथं एक चांगलं बीच आहे, तर सगळी लोक संडेच्या दिवशी खेळायला येतात. अजून लहान आहे तर बाईक थोडी ना भेटणार आहे मला. तर मस्तपैकी आज ब्लॉगिंग करूया. यार ही ऊन पण लय यार, डोलं बारकं दिसतंय माझं ही ऊन म्हणून. हा तो आज करूया आपण मोठं ब्लॉगिंग मस्तपैकी. मला मोठी ब्लॉगिंग एक मो मोठं ब्लॉगिंग बोलते यार, काय काय बोलतो यार. हा तर मला मोठं ब्लॉगिंग करायचं होतं, त्याच्यामुळे आता करतोय. चला सुरुवात करूया. तर हे बघा, सायकल आहे ना उभा नाही राहत, ही स्टॅ ही आहे ना मिट्टी आतमध्ये धसते पूर्ण. हे असं आहे ना चप्पल लावावं लागते आम्हाला लोकांना. आता तुम्हाला दाखवतो ही कसं खालती पडते. एक मिनिट तुला यार यार, हे बघा, हे आतमध्ये धसून चालतो मग सायकल पडते खालती. अरे अरे पडली.
त्यामुळे ना अशी चप्पल ठेवायला लागते, कळलं का? नाहीतर यांना कोणता फल्ला वगैरे ठेवायला लागतो चप्पलच्या जागा. थांबा, मी फल्ला ठेवतो, फल्लावरती ठेवतो. अरे यार, कार्या पण लय मेहनत लागते सायकल. मातीमध्ये एकदा धसून जाते ना, निघत नाही लवकर. झालं, सिंपल. आता पाय धुतो. चप्पल आहे ना मातीपासून झाली पूर्ण. आमच्या इथं ना खूप भारी असतं समुद्र वगैरे आहे ना मुंबई साईडला, तर चांगलं असतो होतो. यार परत माती लागली. हे बघा, असं पाठीमागे केलं ना अंधार दिसतो अक्का, आणि असं पुरं केलं ना लय लाईट येते, त्याच्यामुळे जमत नाही. असं पण नाही ठेवू शकत. हां, आता बरोबर आहे, पण तरी अंधार दिसतो. हां, तर ॲडजस्ट करून घ्या. असं लाईटीचा कॉन्ट्रास्ट वगैरे जास्त येणारच. आमचा एरिया ना बिलकुल सही आहे, ठीक आहे, मतलब थोडंफार चांगलं पण नाही नाही पण बाकी काय नाही, माझ्या हिसाबसे सही आहे. आम्ही संडेला आहे ना चांगल्यापैकी दर्याला पवायला पण येतो कधी कधी. होलीच्या टायमाला आमच्या इथं लय मजा येते. होलीच्या टायमाला ना ही दिसते ना पूर्ण तिथपर्यंत, जे इथपर्यंत ना ते पूर्ण ना माणसं भरलेली असते. अख्खा आमच्या इथूरची पॉप्युलेशन पूर्ण एक जागेवरती गोळा होते. खूप मजा येते आमच्या इथं. आणि असं आम्ही ना खेळतच असतो नेहमी. जास्तपैकी दर्याला ना मी सात नाही सात नाही सात तर लय अंधार होतो सात वाजता. चार ते सहा वाजेपर्यंत मी खेळतो संडेला, या फिर पाच ते साडेसहा वाजेपर्यंत. त्या ते हे टाईम आहे ना बरोबर असतो. मित्र पण भेटले तर चांगले, या फिर असंच करावं लागणार. बघतो मित्र भेटली तर खेळतो मग मी. <laughs> त्याचा पोपट झाला एक वर्गाचा. त्याला वाटलं की माझ्या तरफ मी कॅमेरा ऑन ठेवला आहे आणि तो बघा घोडा कसं काय जाऊन दे. त्या पोराचा पोपट झाला की त्याला वाटलं की कॅमेरा माझ्या तरफ आहे, मतलब फ्र फ्रंट कॅमेरा आहे. एक मिनटं, मी फ्रंट कॅमेराच करतो. त्या पोराचं ना पोपट झालं, त्याला वाटलं की मा फ्रंट कॅमेरा आहे, पण माझा कॅमेरा होता बॅक. त्यांनी पूर्ण काही नाही केलं. तो आला पाटणं इथं उभा राहिला, मतलब उभा नाही, मतलब चालू होती सायकल. आला झा टर्न घेतलं चांगल्यापैकी, शायनिंगमध्ये असा असा करायला लागला. मग आला हसा हसायला, त्याचा पोपट झाला. <laughs> आता काय करूया तुमचं? चांगलं वाटतं त्याचा पोपट झाला. माझ्या ब्लॉगमध्ये कोणाचा पहिली बार पोपट झाला. एक अजून राऊंड घेतो तसाच, पण फ्रंटमधून. यार व्हायब्रेट लय होतं यार, व्हायब्रेशन काय तर करायला लागेल. अर्धाच राऊंड घेतो. हो, ती लोक फ्लिप मारतात तिथं, लोक फ्लिप पण मारतात. कुठे गेलो? हा आले ती लोक. अरे यार एक मिनिट. हा चालेल यार. मी इथनं सांगत नाही की माझ्या मम्मीचं यूट्यूब चॅनल या फिर माझं यूट्यूब चॅनल. मी त्याला सांगतो की दोस्त को है ना व्हिडिओ दिखाने का है, मतलब असं इथूरच्या पोरांना सांगतो. पोटाला लागलं वाटतं ती लोकांचे की ती सांगतो की आहे ना मेरा कोई यूट्यूब चॅनल नाही, कारण की ती लोक गॅस मारतात. यूट्यूब चॅनल नाही आहे मेरा. मला असंच मतलब मला काय माहीत नाही की ते वर्डला काय बोलायचं, पण मग असं वाटतं की नाही सांगावं. मी असं सांगतो की मेरा दोस्त है या फिर मेरा भाई है कि उसको वीडियो दिखाने का है दर्या का, या फिर है ना मी कुठं पण जातो आणि व्लॉग बनवत असतो ना, असं सांगतो. झालं मित्र दिसतो तिथं, काय माहिती झालं टीम मागत असतो. आहे ग, घरी जातो आता. आहे चाल की. अरे यार मी विसरूनच गेलो फ्रंट कॅमेरा चालू चालू नाही. इथं ना असं करायला लागतो की आधी असं बूस्टमध्ये चालवा लागते, मग बसून चालवा.
त्यापेक्षा एक रोडमध्ये चालवणं बरं आहे. पण इथं चालवलं ना एक राऊंड रोजचं दोन तीन राऊंडचा बरोबर आहे, कारण की इथं मेहनत लय लागते चालवायला. ग्रीपवाली सायकल असो का बिना ग्रीपची, मेहनत लागते. बिना ग्रीपची ना चालतच नाही. होय, कचरा लय येतो इथं मध्ये. हे बघा पोरं. अरे यार, मी मी हमेशा विसरून काय जातो. एक मिनिट कॅमेरा वर करतो. हे बघा. अरे यार चाल की. हम्म, बरोबर. काय लय वरती करायला लागतं, सीट वरती गेली ना. अरे यार चा यार चालत नाही. स्टँड लागलं नाही तर चालणार कसं. स्टँड काढला आता. होय, हा व्ह्यू चांगला येतोय तसं. चांगला वादळ दिसतोय पाठचा. बोट बरोबर मस्ती करतो तो पोरगा. त्याचा अजून चांगला व्ह्यू येतो मस्तपैकी. या सायकल अटकते ना एकदा, काढायला लय मुश्किल होतं. जातो कोण घेतो का नाही. मेहनत खूप लागते यार हे चालवायला. पाणी पण प्यायचं आहे. आजचं ब्लॉ मतलब आजचा दिवस ठीकठाक गेला तसा, पण संध्याकाळ नाही. अरे यार हे तेरा आहे जरा. हां बरोबर. हम्म. थोडं ॲडजस्ट करून घ्या यार, नाही तर.
कोण भेटलं तर नाही, पुरं भेटलं तर चांगलं गोष्ट. क्रिकेट वगैरे खेळत असणार. होय, बाईक पार्किंग कटर किती आहे इथं. मस्तपैकी कावलांसाठी स्विमिंग पूल आहे. कुठं गेलं यार, थांबा काढूनच दाखवतो. नाही का यार, हे बघा कावलांसाठी मस्तपैकी वॉटरफॉल दिसत आणि कावल्यां लोकांचं स्विमिंग पूल. तो व्ह्यू चांगला येतो. आज बोर खूप वाटतोय यार, चांगलं नाही गेलं. हमेशा चांगला संडे जातो, आजच वाईट गेला. मतलब वाईट नाही गेला, तसं ठीकठाक आहे, काय नाही घरण्यापेक्षा. कचरा किती यार. ह्याच्यातच चालत चालत व्हिडिओ बनवतो यार. हमेशा तिथं बघायला लागणार यार. हा व्हायब्रेट नाही होत यार. इथं खल्लाय खल्ल्यावरती चालवतो. ए मंडेला, नशीब मित्र भेटली माझी. व्लॉगच होणार आहे. Hi guys, welcome back. हे माझा मित्र मंडेला.
हा संडेला येतो तुझ्याकडे.
<laughs> नाही मंडेला नाही, त्याचं नाव नेल्सन आहे. लाईव्ह नाही यार, व्हिडिओ आहे. तिथं शिवम आहे आणि मंडेला. तर ह्याचं नाव सांगू मंडेला कसं पडलं. एट स्टँडर्डचं हिस्ट्री, अरे मध्ये येतो हां, एट स्टँडर्डचं हिस्ट्रीचं, हां हिस्ट्रीचं मधीच एक आहे म्हटलं व्यक्तीचं नाव आहे. त्या- त्यांनी महात्मा गांधी कसे होते ना तसंच तो होता. हिस्ट्री माहीत नाही एवढी, म्हणजे आन्सर याद करायचं मेन बात आहे. मेन बात नेल्सन मंडेलाचं कोणतं पण आन्सर नव्हतं की ह्याचं नाव नेल्सन आहे, नेल्सन कोहली. हां, माहीत नाही काय आहे, कोहली आहे का काय, जाऊन द्या, काय पण असून द्या. नेल्सन आहे ह्याचं नाव. आम्ही आहे ना ह्याला मंडेला चिरवतो. <laughs> अरे ले घांजर वाचलो मी आता, बॉल पास केलेला त्यांनी. गुलाम नाही आहे का आज? थांबा. हा, आम्ही नेहमीच येतो. कुठं आहे ॲडम? ए ॲडम! आता एक अजून मित्र आहे ॲडम नावाचं, एल्डन आहे त्याचं नाव, पण मी ॲडम, आम्ही लोक ॲडम बोलतात त्याला. <laughs> ब्लॉग क्या रे, दो रुपये की पेप्सी का रे?
पालडी बात
<laughs>
काय नाही.
व्हिडिओ चांगला वाटला असणार तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि इंस्टाग्राम I डीला पण.